नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. त्या तिकडं ऊन आलं म्हणून इकडं ओढलं परत. आता ही झालंय निम झालंय दळण नीट करून निम झालंय, निम राहिलंय अजून. तर ही काय ही पाणी गरम झालं म्हणून दुसरं गार आणलं, थंड पाणी आणलं जरा पियाला. काय आणलं?
आंब्याचा रस.
आंब्याचा रस. वा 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 लागा लय थोडा आणला लागा, बायकून दिला काय?
<laughs> दिलाय हा.
तरी म्हणलंच विचार केला एवढ एवढसा दिलाय मला. हा
<laughs>
बाटली घेऊन यावं लागेल काय मला तिथून?
या ना.
बरं चालतंय, जाऊ दे बाबा ना बहीण. रस आंब्याचा उन्हाळ्याचं आपलं गरम जाळा लागत्यात. सकाळी टाकला बाबा ना बहीण व्हिडिओ, पण तरी बी बघा अजून मी म्हणजे हे दळणच नीट करतोय अजून अजून काय मी जागच्या जागेवर हल्लो नाही. तर तुम्ही म्हणता ना भावानं बहीण हात धुवून आलोय मी, बाटली घेऊन आलोय गप्पा थंड पाण्याची, गार पाण्याची, ही गरम पाणी झालेले. आणि ही काय या पूर्वाने पोहे आणून दिल्या तिथं खायासाठी. आता काय झालंय माहिती का, थांबा आधी ही रस पिऊन द्या. गार पडलं पोटात जरा उलसक बरं वाटलं. ही उलसक आहे ना, ही राहिलं नीट करायचं हो, तर तसाच उठून गेलो मी हो. दळण आहे ना ही थोडं याच्यातलं आहे ना नीट करायचं राहिलं. मोठालं ही बारकालं ही काय येणे आहे ना चाळून काढलं खडं सगळं बारीक बारीक बारीक, जेवढं मोठालं राहते आणि तेवढं निघत. बघू आता सगळं काय दळण नीट होणार नाही, निम्मं तर झालं ना, दहा किलो दळण झालं आहे का नाही, तेवढंच आपलं संध्याकाळी दळून आणावं लागते.
बघा दुपारचा रात खेळा कसा कर ओरडतोय. हा तरी बी एकदा हात धुतो परत एकदा, काय आहे का नाही. गरम पाणी झाले ते. पोहे केल्यात भावानं पण पोहे एकदम मस्त. काय झालं, शिवानी आली माझ्याकडं, पप्पा म्हणले पोहे करायला सांगा. ते तुला हाका मारले आणि पोहे बनवायला लावले. शिवानीला पोहे लय आवडतात ना. आता बायकोचं चाललंय ब्लाऊज शिवायचं काम. लगेच चला म्हणतात तालुक्याला लगेच जाऊ. गडीभर थांबा म्हणलं, ऊन उतरलं थोडं. हम्म ऊन कसलं झालंय राव. तेवढं तरी बरं आहे, आपली शिस्ताची सावली आहे मस्त पैकी. नाही तर बाहेर बसायला सगळी जागा नव्हती म्हणायची. हॉटेलमध्ये चला म्हणते, हॉटेलमध्ये जेवाया, हॉटेलमध्ये जेवाय चला म्हणतात. जाऊ म्हणलं थोडं ऊन उतरू द्या. दुपारचं कसलं राव ऊन आहे बेकारी.
लय बारीक खडं निघाल्यात. किड असलं वरडलं ना दुपारचं दोघंच उठत. ते एकदा वरडाय चालू केलं बंद होत नाही. वर काय वर काय म्हणतात मला आता भावानं बहीण नका बसून बसून आहे ना जरा गुडघं झालं माझ्या दुखायला लागलं माने करून करून. एवढं मरणाचं खडं एवढं नीट करायचं सोपं आहे करावं. हे काय सगळं चाळलेलं नंतर पडते की तुम्हाला. अख्खी फॅमिलीच आपल्या तालुक्याला जायची जेवायला हॉटेलमध्ये, आणि येताना आपला मा मसाला आणि तीन घेऊन यायचं. मग दोन्ही गाड्या न्यावं लागतं आता. चार पाच वाजता ऊन उतरत आहे.
पण म्हणलं कसं आहे, दुपारची वेळ झाली, तर आपलं काहीतरी पोहे हॉटेलमध्ये जायची जेवाय. मग म्हणलं आपलं दुपारचं काहीतरी पोहे फे काहीतरी करू. झालं बा, पोहे खाऊन झालं. तीन साडेतीन वाजता जाऊ आहे का तालुक्यात जाऊ सर आपला चार वाजता मस्त पैकी जेवण होईन आपलं एक तासभरात, आणि नंतर आपलं मग काय मसाला सामान सोमान मग सगळं घेऊन येऊ आहे का नाही. लय काय गडबड नाही करायची. मग कशी गाणी चालली. दुपारची एस टी चालली. चला मग बाय बाय सगळ्यांना.